बघा काय मस्त झालेले आहेत, एकदम खूप असे छान कुरकुरीत एकदम झालेले आहेत. तुम्ही सुद्धा ही रेसिपी एकदा नक्की करून बघा आणि तुमच्यासुद्धा मुलांना खूप आवडतील हे एकदम कुरकुरीत केळीचे वेफर्स. दुकानात जर आपण घ्यायला गेलो तर एवढ्याला आपण शंभर दीडशे रुपये आपल्याला द्यावे लागतात, तरी फक्त हे सहा केळीचे एवढे प्लेट भरून वेफर्स झालेले आहेत बघा. आणि दुकानात हेच वेफर्स आपल्याला शंभर ते दीडशे रुपयाला मिळतात. त्याच्यामुळे आपण घरच्या घरी एकदम सोपी पद्धत आहे, एकदम सोपी रेसिपी आहे, खूप छान लागतात. तुम्ही सुद्धा नक्की करून बघा आणि कशी वाटली रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. कच्च्या केळीचे वेफर्स बनवण्यासाठी मी इथं घेतलेलं साहित्य बघा, सहा केळी घेतलेत, अशी साल काढून घेतलेली आहेत. सहाच्या सहा केळीची मी साल काढून घेतलेली आहे आणि एक चमचा मोठं मीठ मीठ घेतलेलं आहे, एक मोठा चमचा भरून, आणि थोडीशी हळद घेतलेली आहे आणि इथं पाणी घेतलेलं आहे बघा. तर मी असं थोडीशी हळद आणि मीठ टाकणार आहे, थोडीशी पिवळसर रंगावर करणार आहे बघा केळीचे वेफर्स. त्याच्यामुळं मी हळद आणि मीठ तेलामध्येच टाकणार आहे. त्यासाठी मी इथं थोडंसं पाणी घेतलं आहे आणि ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं, एक चमचाभर मीठ टाकले, थोडीशी हळद, हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. वेफर्स तळतानाच आपल्याला ते ह्या मिठाच्या पाण्याचा आणि हळदी हळद आणि मीठ टाकलेल्या पाण्याचा तेलामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे, दोन चमचे. याच्यामुळे मीठ आणि हळदीची टेस्ट लागणार आहे बघा. तर आता मी इथं किसणी घेतली आणि ह्या किसणीने केळीच्यावर ठेवून डायरेक्ट आपल्याला तेलामध्येच वेफर्स सोडायचे आहेत. केळीचे वेफर्स डायरेक्टच तेलामध्ये सोडले जातात. कढईमध्ये तेल ठेवलेलं आहे आणि तेल पण चांगलं तापलं आहे. तेल तापलं की आपण गॅस कमी करायचा आहे आणि तेल गॅस कमी करूनच आपण ह्याच्यामध्ये वेफर्स बघा असे हे करायचे आहेत. ह्याच्यामध्येच असं पुढं नेल्यानंतर मागं न्यायचं नाही बघा. डायरेक्ट हात थोडा वरती धरायचा, नाहीतर आपल्याला चटका बसण्याची शक्यता असते, कढई पोळेल. त्याच्यामुळे थोडंसं असं वरतीच धरायचं आणि डायरेक्ट ह्याच्यामध्ये असे वेफर्स सोडायचे. बघा मी पूर्ण एका केळीचे इथं वेफर्स त्याच्यामध्ये केलेले आहेत. तर थोडंसं थोडंसं आपण ह्याला हलवून घेऊया असं. आणि गॅस आपला अजिबात मोठा करायचा नाही, एकदम कमीच करायचा आहे, एकदम बारीक गॅस करायचा आहे. आता आपण एकदा हलवून घेतले बघा. ह्याच्यामध्ये टाकायचं आहे दोन चमचे मिठाचं आणि हळदीचं पाणी केलेलं असं टाकायचं आहे बघा. पहिल्यांदा थोडंसं तडतड उडतंय पण काय नाही, घाबरायचं नाही त्याला. आता आपण हे सगळं मिक्स करून घेऊया, जरा चांगलं हलवून घेऊया. गॅस आपला कमीच ठेवायचा आहे, अजिबात मोठा करायचा नाही, बारीक गॅसवरच आपण हे कुरकुरीत तळून घ्यायचे आहेत बघा. बघा एक दोन ते तीन मिनिटांमध्ये आपले वेफर्स तळून झालेले आहेत, एक पहिली बॅच. आता आपण काढून घेऊया. एकदम बारीक गॅसवर एकदम कुरकुरीत होईपर्यंत आपण तळून घ्यायचं बघा. गॅस अजिबात मोठा करायचा नाही.
बघा तुम्हाला झारणीमध्ये आवाजावरून तर समजतच असेल ना, एकदम कुरकुरीत झालेले आहेत. काय मस्त विकत्रीला जसे असतात ना, विकत जसे बाहेर असतात बघा दुकानामध्ये, तसे आपले वेफर्स झालेले आहेत. एवढंच आहे की छोटी केळी असल्यामुळे थोडेसे लहान लहान झालेले आहेत. मोठी केळी असले तर एकदम मोठे मोठे होतात. बघा काय मस्त आवाज सुद्धा येते, एकदम कुरकुरीत. चला तर मग आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. प्लेटमध्ये आपण काढून घेऊया. बघा अजिबात तेलकट झाले नाहीत बघा. पहिल्यांदा थोडंसं तेलकट जरा असं दिसतात आणि नंतर थोड्या वेळानं बघितलं तर तुम्ही अजिबात तेलकट होत नाहीत. जर तुम्हाला तेलकट वाटत असेल तर तुम्ही हे एखादा टिश्यू पेपरवर किंवा कागद वगैरे टाकून त्याच्यावर तुम्ही टाका, सगळं तेल ते वळून घेतलं जाईल. बघा मी दुसरी बी केळी घेते आणि तशीच सोडणार आहे. आपण केळीचं वेफर्स ह्याच्यामध्ये डायरेक्ट सोडत असताना गॅस आपला एकदम कमी करायचा आहे. बघा पुढं हात नेल्यानंतर परत तसाच मागे आणायचा नाही, फक्त पुढं न्यायचा आहे. याच्यामुळे कसं गोल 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 पडतात बघा मस्त. आणि एका वेळेला जास्त केळीचे साल काढून ठेवू नका, अगदी पाच ते सहाच काढा. एकदम तुम्हाला जास्त भरपूर जर करायचे असतील ना तर जास्त वेळ काढून ठेवायची नाही केळीची साल, नाहीतर केळी सा-, काळी काळपट काळा पडतो बघा. त्याच्यामुळे एका वेळेला पाच ते सहा पाच ते सहा केळीचे वेफर्स काढायचे आणि तळायचे. पाच ते सहा केळीचे वेफर्स काढायचे तळायचे. जर एका वेळेला जास्त ठेवले तर ते काळे पडतात. बघा आपण ह्याला हलवून घ्यायचं आहे जरा, असं गोल गोलच हलवायचं आहे बघा असं, जेणेकरून असे चिटकत पण नाहीत ना ते एकाला एक आणि सगळीकडून सारखे असे तळले जातात. आणि मी ह्याच्यामध्ये टाकते थोडंसं एक चमचा हळद आणि मिठाचं पाणी, थोडंसं टाकायचं एक चमचाभर. बघा काय मस्त असे कुरकुरीत एकदम केळीचे वेफर्स झालेले आहेत. तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. आवाजावरून तर तुम्हाला समजत असेल बघा, अजिबात तेलकट सुद्धा झालेले नाहीयेत आणि खूप छान लागतात. तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. आणि मी इथं मीठ आणि हळद टाकले. जर तुम्हाला जर तिखट करायचं असेल तर जर मिरची पावडर टाकायची असेल तर एका मोठ्या भांड्यामध्ये घ्या, त्याच्यावर अशी मिरची पावडर टाका आणि सगळं हलवा हाताने वगैरे, तर मस्त मग एकदम तिखट पण खूप छान लागतात. जर तुम्हाला उपवासाला करायचे असतील तर तुम्ही हळद टाकू नका. जर तुम्हाला असेच मधल्या वेळेला वगैरे खायचे असतील तर तुम्ही हळद मीठ वगैरे टाकले तरी चालेल. उपवासाला करायचे असतील तर नुसते लाल मिरची पावडर आणि मीठ टाकलं तरी चालेल बघा.
बघा काय मस्त झाले आहेत, एकदम खूप असे छान कुरकुरीत एकदम झालेले आहेत. तुम्ही सुद्धा ही रेसिपी एकदा नक्की करून बघा आणि तुमच्यासुद्धा मुलांना खूप आवडतील हे एकदम कुरकुरीत केळीचे वेफर्स. दुकानात जर आपण घ्यायला गेलो तर एवढ्याला आपण शंभर दीडशे रुपये आपल्याला द्यावे लागतात, तरी फक्त हे सहा केळीचे एवढे प्लेट भरून वेफर्स झालेले आहेत बघा. आणि दुकानात हेच वेफर्स आपल्याला शंभर ते दीडशे रुपयाला मिळतात. त्याच्यामुळे आपण घरच्या घरी एकदम सोपी पद्धत आहे, एकदम सोपी रेसिपी आहे, खूप छान लागतात. तुम्ही सुद्धा नक्की करून बघा आणि कशी वाटली रेसिपी नक्की कमेंट करून सांगा.